Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Artificial दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि फॅन्सी असे सगळेच प्रकार पाहायला मिळतात. सध्या तर स्त्रियांमध्ये पारंपरिक दागिने घालण्याची प्रचंड क्रेज आहे. लग्न समारंभांना, सणावारांना स्त्रिया पारंपरिक दागिने घालणे अधिक पसंत करतात. इतर ज्वेलरीप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्येही अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठुशी मंगळसूत्राचे काही नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक ठुशीपासून अशा मॉडिफाईड डिझाईनचे ठुशी मंगळसूत्र सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि या मंगळसूत्रांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. चोकर स्टाईलचे असे ठुशी मंगळसूत्रही खूपच स्मार्ट सुंदर दिसते. या अशा नवीन डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. पारंपरिक काठपदर साडीवर, पैठणी साडीवर, इरकल साडीवर, खण, कॉटन, नारायणपेठ अशा साड्यांवर हे मंगळसूत्र खूपच खुलून दिसते. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे आणि सध्या फॅशनमध्ये असलेले असे नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर तुम्ही अशा ठुशी मंगळसूत्रामध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या ठुशी मंगळसूत्रामध्ये पारंपरिक मॉडर्न टचचे असे पेंडेंट लावलेले असल्याने हे मंगळसूत्र आणखीनच सुंदर वाटतात. यामध्ये शॉर्ट आणि लॉंग असे दोन्ही पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही फक्त असे ठुशी मंगळसूत्र घालू शकता. या ठुशी मंगळसूत्रामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला निवडता येतील. डेली वेअरसाठी तुम्ही अशा प्रकारचे नाजूक मंगळसूत्रही ट्राय करू शकता. मोती वर्कचे असे ठुशी मंगळसूत्र ही खूप स्मार्ट आणि रॉयल दिसते. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व ठुशी मंगळसूत्र डिझाईन्स या न्यू आहेत, लेटेस्ट आहेत, क्लासी आहेत. पारंपरिक मॉडर्न टचचे असे मंगळसूत्र खूपच स्मार्ट सुंदर दिसते. हे असे मंगळसूत्र तुम्ही सोन्यामध्ये देखील बनवून घेऊ शकता. इमिटेशनमध्ये असे मंगळसूत्र दोनशे रुपयांपासून एक हजारच्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते पाच ग्रॅम सोन्याच्या सुईधागा कानातल्यांचे लेटेस्ट व्हिडिओ पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा.